इथंच मासाहेब जिजाऊ बागडल्या, इथंच शहाजीराजे रमले. हीच ठिणगी पुढे शिवनेरीवर गेली, एका दिव्याच्या रूपानं प्रकटली आणि तोच दिवा पुढे जाऊन सह्याद्रीचा छावा झाला, जिजाऊचा शिवबा झाला आणि तुमचा आमचा जाणता राजा झाला. काश्मीरच्या नंदनवनापासून ते मलयगिरीच्या चंदनवनापर्यंत आणि काठेवाडपासून ते कोलकात्यापर्यंत हिंदवी स्वराज्याचा आवाज म्हणजे छत्रपती शिवराय होय, छत्रपती शिवराय होय. लोककल्याणकारी रयतेचं स्वप्न घेऊन लढत होतात राजे तुम्ही. गडगंज वतनदारांना धडे शिकवत होतात राजे तुम्ही. आज माझ्यासारख्या शिवप्रेमींना प्रश्न पडतो, कुणाच्या पाठबळावर हा खेळ मांडला होतात राजे तुम्ही? कुणाच्या पाठबळावर हा खेळ मांडला होतात राजे तुम्ही? वयाच्या 16व्या वर्षी एका सरदाराचं पोर तोरणा किल्ला जिंकतो आणि संपन्न आदिलशाहीला आव्हान देतो, असे इतिहासात एकतरी उदाहरण आहे काय? कुणाच्या बळावर धाडस केलं असेल? कुणाच्या सामर्थ्यावर ही भरारी घेतली असेल? कोण होतं पाठीशी? शिवरायांनी याच मातीत जन्माला आलेल्या 12 बलुतेदारांची, 18 पगड जातीची सारी मावळ मर्द सोबत घेऊन त्यांच्यासह स्वराज्याचं रणशिंग फुंकलं. हे मावळे केवळ मनगटानेच मजबूत नव्हते, तर त्यांची बुद्धीही तितकीच बेभान होती. मनगटात रग आणि छातीत धग असणारे, उभा राहायची ताकद, भिडायची ताकद फक्त या मातीतच आहे. इथल्या सह्याद्रीची उंची आसमानाला भिडली ती उगीच नाही, तर कित्येक जणांनी स्वतःला या सह्याद्रीच्या पायाखाली गाडून घेतले, तेव्हा या सह्याद्रीची उंची आभाळाच्या पोटात शिरायला निघाली. सह्याद्रीचा कण अन कण मराठ्यांचं मन अन मन स्वराज्यासाठी उभं होतं. याच मराठमोळ्या मावळ्यांनिशी शिवरायांनी तोरणा जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं. हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा दौडू लागली. मोहीम फत्तेच्या इशारती उडवू लागली. तोरणा, रोहिडेश्वर, राजगड, प्रतापगड, पुरंदर, रायगड अशा तमाम किल्ल्यावर भगवे निशाण फडकू लागले. अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्याशी मातीमोल झाला. शाहिस्ते खान तुटलेल्या बोटासह आग्रा गाठले. सुरतेची बेसुरत झाली आणि लोककल्याणकारी रयतेचं राज्य स्थापून शिवकल्याण राजा शिवबा छत्रपती झाला, छत्रपती झाला. रायगडावर 32 मानाचं सोनेरी सिंहासन उभा राहिलं आणि या मातीत कष्ट करायचं, काम करायचं आणि खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य अवतरलं, रयतेचं राज्य अवतरलं. आपण तर सोडाच, शत्रूंनीही कौतुक करावं असा माझा राजा. आलमगीर औरंगजेब शिवरायांबद्दल म्हणतो, एक बात कहूँ शहजादे, शायद आप कभी समझ ही नहीं पाओगे. औरत, गाना, नाच, शराब शिवाजी को कभी मालूम ही नहीं था. हिंदुस्तान की हर एक चीज़ हम खरीद सकते हैं, लेकिन मराठों ने कभी अपने आप को बिकने नहीं दिया. हाँ, शिवाजी मगरूर है, दगाबाज है, लेकिन उसका चाल चलन दूध की तरह साफ है. इसमें कोई शक नहीं शहजादे, हम खुश नसीब बड़े, जो हमें दुश्मन भी मिला वो भी शिवा जैसा, वो भी शिवा जैसा. जाता जाता एवढेच म्हणून जाते, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला, वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना गाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. जय हिंद, जय महाराष्ट्र.